नमस्कार मंडळी, आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सध्या धैर्य नक्की कोणाचा हा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. तो म्हणजे नुकत्याच आलेल्या एका नवीन प्रोमोनुसार, ज्यामध्ये सावीला लग्नाच्या पहिल्याच रात्री तो सोडून इराकडे जातो. इथे मात्र प्रेक्षकांचा हिरमोड झाला, कारण सावी आणि धैर्य या दोघांच्या लग्नाला प्रेक्षक खूप जास्त उत्सुक होते. पण लग्न झाल्यानंतर तो सावीला फसवून इराकडे जातोय हे म्हटल्यावर प्रेक्षकांची नाराजी आपल्याला कमेंट्समधून पाहायला मिळत होती. त्याचबरोबर धैर्य आणि सावी या दोघांचा सुखी संसार हा प्रेक्षकांना अपेक्षित होता आणि त्यांचे गोड क्षण त्यांना पाहायचे होते आणि ते येणाऱ्या भागांमध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण सध्या ट्विस्ट असा आहे की धैर्य सावीला देखील मदत करतोय तर दुसरीकडे इराला देखील मदत करतोय. येणाऱ्या काही भागांमध्ये गणेशोत्सवाच्या धामधुमीत गणपती बाप्पाची मूर्ती घरात बनवण्याचं नियोजन चाललेलं असतं. सगळेजण मिळून सजावट आणि मूर्ती बनवण्यासाठी सज्ज असतात. पण याच वेळेला धैर्य सावीला देखील मदत करतो तर दुसरीकडे इराला देखील तो मदत करताना दिसतोय. त्यामुळे प्रेक्षकांना आता सवाल आहे की नक्की धैर्य आहे तरी कुणाचा? धैर्याच्या मनात नक्की काय चालू आहे? आणि इराला विसरून धैर्याने सावीसोबत जावं अशी सर्व प्रेक्षकांची अपेक्षा आहे. बाप्पा बनवण्यासाठी धैर्य इकडे सावीला तर मदत करताना दिसतोय, पण त्याच्या मनात मात्र नक्कीच काहीतरी वेगळे आहे, कारण तो सावीसोबत गोड वागण्याचं नाटक करताना आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र इरासोबत तो कम्फर्टेबल दिसतोय. त्यामुळे खरंच अंदाज लावणं हा सध्या तरी कठीण जातोय. त्यामध्ये हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी अनेक टीका करत संताप व्यक्त केला आहे. त्यांचा हा नवीन असलेला ट्विस्ट अजिबात आवडलेला नाही. तुम्हाला काय वाटतं मंडळी, गणपती बाप्पाचा एखादा असा चमत्कार घडेल आणि धैर्य सावी एकत्र येतील? धैर्याच्या मनात नेमकं काय चालू आहे याचा उलगडा नक्की कधी होणार? की धैर्य आणि ira काही प्लॅनिंग करून सावीला बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहेत? त्यांचा नक्की मनसुबा काय असेल हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जर असं झालं तर सावीसोबत कुटुंबातले कोण कोण उभे राहणार हे देखील पाहणं तेवढंच उत्कंठावर्धक ठरणार आहे. तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणासोबत आहात हे देखील. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.